हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज बघू शकता आमच्याकडे काय चाललं आहे. तर आज घेतला आहे आम्ही AC आणि ACचं इन्स्टॉलेशन करायचं आहे. त्यामुळे मग आज सगळी गडबड सुरू आहे सकाळपासूनच, कारण कालच घेतला अर्जंटली, कारण खूप गरमीमुळे 2 दिवस झाले आम्हाला झोपच आली नाही. त्यामुळे म्हटलं चला, जुना AC होता माझ्याकडे, पण तो 2-3 वेळा त्याला रिपेअर केला, पण त्याच्यातून पाणी पण येत होतं सारखं आणि त्याचा गॅस पण लीक होत होतं. त्यामुळे म्हटलं चला आता परत परत याच्यात काही पैसे होत नाहीत माझ्याने, नवीनच घेऊन टाकू. त्यामुळे मग नवीन घेतला. आधी पण आमचा लॉयडच कंपनीचा होता आणि आताही आम्ही लॉयडच घेतला. का त्याचं कारण म्हणजे का की त्याची सर्व्हिसिंग खूप फास्ट आहे आणि कुठलाही प्रॉब्लेम नाही येत, त्यामुळे मग आम्ही तोच घेतला. तर आता कालचा AC त्यांनी दुसरा काढून नेला, जुना AC, त्याचा पसारा आणि आता हा पसारा, हे दोघं मिळून आता घरात इतकी धूळ आणि एवढी घाण झाली होती की विचारू नका तुम्ही. आता हे तर सगळं एवढंसंही छोटंसं आपण काम करायला घेतलं तरी खूप पसारा निघतो. मला वाटलं होतं, म्हटलं सेम AC आहे, सेम मॉडेल आहे, काहीच प्रॉब्लेम येणार नाही, पटापट ते फिटिंग करतील आणि जातील. पण तसं नाही झालं. आपण जो विचार करतो ना तसं काही होत नाही. नेहमी काय होतं, आपण विचार करतो त्याच्या पलीकडेच सगळ्या गोष्टी घडतात. त्यामुळे म्हटलं बघूया आता काय होतं ते. तर बघू शकता त्यांनी बघा कसं साईडला पकडणे सपोर्ट दिला आहे ACला, कारण अजूनपर्यंत AC व्यवस्थित बसलेलाच नव्हता. कारण आतली फिटिंग जोपर्यंत व्यवस्थित होत नाही तोपर्यंत बाहेरची फिटिंग त्यांनी केली नसती. आणि जवळजवळ आतल्या फिटिंग करायलाच त्यांना 1 ते 1.5 तास गेलेला. मग त्यानंतर मग त्यांनी व्यवस्थित असं पाणी वगैरे टाकून चेक केलं, पाणी इझिली गेलं, थोडंसं पाणी टाकलं इझिली गेलं, तेव्हा त्यांनी ते फायनल केलं. मग आणि त्यानंतर बघा आता AC झालं ना, पायपाची फिटिंग झाल्यानंतरसुद्धा तो AC बघा हलत होता, म्हणजे बसला नव्हता प्रॉपर पाहिजे तसं आणि हा जोरजोरात असं खेचत होता. त्यामुळे मला इतकी भीती वाटत होती, म्हटलं याने जर काही एखादा पार्ट तुटला मग समजा गेलं सगळं म्हटलं. कारण त्याचं पण मग लक्षात आलं, मग मी त्याला बोलली, म्हटलं की तुम्ही एवढं जोरजोरात त्या ACला खेचू नका, तुटलं एखादा पार्ट मग परत आमचं नुकसान होईल. त्याने काय केलं, त्यामुळे प्रत्येक एक एक पार्ट मोकळा केला, पूर्ण ACचं एक एक पार्ट काढून टाकला त्याने आणि नंतर त्याने मग तो व्यवस्थितपणे फिटिंग केला. त्यानंतर तो बसला, नाही तर तो बसतच नव्हता AC, कारण थोडासा 1 इंच तो लहान होता आमच्या पहिल्या ACपेक्षा 1 इंचाने लहान होता. त्यामुळे त्याचं थोडंसं हे मेजर चुकलं होतं. त्यामुळे मग तो कसं तरी त्यांनी बसवला आणि मग नंतर मग तेव्हा मला थोडंसं बरं वाटलं. तर मला असंच वाटत होतं, म्हटलं आता गेलं सगळं संपलं म्हटलं, आता आता हा लावेल म्हटलं ACची वाट म्हटलं. <laughs> पण तसं काही झालं नाही, त्यांनी बिचाऱ्यांनी व्यवस्थित केलं. कसं आहे, आपल्या बायकांचा प्रत्येक गोष्टीत जीव अडकलेलाच असतो, कारण कसं असतं शेवटी सर्वांचा कष्टाचाच पैसा असतो आणि आपण म्हणतो की आणि ते लोकं पण काही एवढे हे नसतात पैसेवाले की त्यांच्याकडून आपण काही तुटलेल्याचा मोबदला घ्यायचा, त्यामुळे आणि हे बरं पण वाटत नाही. त्यामुळे आता फायनली झालं हे काम, चला व्यवस्थित पार पडलं, त्याने कुठल्याही प्रकारची तोडफोड केली नाही, हेच महत्त्वाचं आहे. आता ही आहे माझे उद्याची परवाची गुढीपाडव्याची तयारी, कारण उद्या परत सॅटर्डे आहे, कारण उद्या परत अमावस्या आहे, त्यामुळे मग उद्या पूर्ण देवघरातले देव वगैरे साफ करावे लागतील, धुवावे लागेल, खूप कामं असतील उद्या. त्यामुळे मग मी एक दिवस आधीच सगळं आणून ठेवलं, फुलं वगैरे, हार वगैरे सगळी तयारी एक दिवस 2 दिवस आधी आपण करून ठेवली ना, तर मग ऐन वेळेला जास्त धावपळ नाही होत. त्यामुळे मग मी हे सगळं बघा, गुलाबाची फुलं पण मला खूप फ्रेश आणि एकदम छान भेटली होती. आमच्याकडे खूप मोठं मार्केट आहे कल्याणला, तुम्ही जर कल्याणमधून बघत असाल तर तुम्हाला माहीत असेल फुलांचं मार्केट किती मोठं आहे ते. मग बघा, हे सिद्धम नॅचरल कंपनीचं धूप पण आहे, हे एक डझनच घेते मी डायरेक्ट नेहमी रोज वापरण्यासाठी. आणि आज नवीन पद्धतीच्या मी अगरबत्ती पण आणल्यात, ते बोलले की खूप छान सेंट आहे, गंगा गुलाब पाणी रोज वॉटर आणून ठेवलं. परत देवाला लागणारा पंढरपूर म्हणून ही अगरबत्ती आहे ती आणली. परत एक माऊली म्हणून अगरबत्ती ती पण आणली. तर बघू आता यूज करून, ते तर बोलले की छान आहे स्मेल म्हणून, तर एकदा यूज करायला काही हरकत नाही, त्यामुळे यूज करून बघते. आणि हा कलावा असतो ना नाडा, तो आणला गुढीला बांधण्यासाठी. तर अशी माझी ही गुढीपाडव्याची तयारी आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि आताच फिटिंग आहे ही बाहेरची, बघू शकता.
आता बघा, हा बाहेरचा बॉक्स बसवताना पण बघा, इझिली ते पाईपावर चढत होते. ते पाईपावर चढल्यानंतर मला भीती वाटत होती की यार हे याचा जर तोल वगैरे गेला तर किती डोक्याला ताप होईल म्हणून. पण ते लोक अजिबातच घाबरत नाही, म्हणजे इतकं इझिली चढतात, इझिली खाली उतरतात ते, की आपणच म्हणजे विचार नाही करू शकत की इतकं बिनधास्तपणे कसं काम बघा चढला, कसं काय काम करू शकतात म्हणून. मला त्यांचं सगळे बघूनच मला एकदम म्हणजे वेगळंच हे होत होतं. पण बघा त्यांनी कसं पकडून पण ठेवलं आहे त्याला. आणि असं पण नाही, आम्ही 7th फ्लोअरला राहतो. आता एक गुड्डूची एक्साइटमेंट बघा, कुठलीही नवीन वस्तू आली घरात तर मुलांना किती एक्साइटमेंट असते. जरी ऑलरेडी आमच्याकडे जुना AC होता तरी पण नवीन वस्तू घेण्याचा वेगळाच आनंद असतो बघा. तर जास्त त्याला हे झालं आहे की आता मी कधी AC सुरू करू आणि कधी शांततेत झोपू, कारण तोही झोपला नाही 2 दिवस झाले त्यालाही. कारण कसं माझं घर पूर्व पश्चिम असल्यामुळे दुपारचं पूर्ण जे ऊन आहे ना ते पूर्ण माझ्या घरात येतं आणि एकदम कडक ऊन येतं. कारण पडदे जरी लावले तरी खूप AC शिवाय मला इलाजच नव्हता, त्यामुळे मी अर्जंटली AC घेतला. आता बघा यांचं फायनल झालं, त्यांनी व्यवस्थित क्लीन वगैरे करून दिला. जरी त्याने क्लीन करून दिलं तरी आपल्याला तर सगळं क्लिनिंग करायलाच लागणार आहे. आता हे गुड्डू सेटला आमच्या लागली ती भूक, आता काय करणार म्हणून त्याला मी काहीच नव्हतं, मग त्याला भाजी चपाती खायची नव्हती, मग म्हटलं चल तुला सँडविच बनवून देते. फक्त तर फक्त काकडी होती, काहीच नव्हतं सँडविचमध्ये टाकायला पण. मग मी फक्त टोमॅटो सॉस टाकलं, काकडी टाकली आणि वरतून शेंगदाण्याची चटणी असते ना ती अशी स्प्रिंकल केली फक्त, आणि ताव्यावर बटर टाकून त्याला भाजून दिलं.
म्हटलं आता गुड्डूला दिलं सँडविच. आता गुड्डूचं झालं काम. आता म्हटलं चला चहा वगैरे घेऊ, कारण त्या लोकांनी आल्यापासून पाणी वगैरे पण पिलं नव्हतं, काहीच नव्हतं. चहा म्हटलं चला आम्ही पण चहा घेतो, त्यांना पण चहा देतो, म्हणजे कसं थोडंसं फ्रेश तरी वाटतं म्हटलं चहा घेतल्यानंतर. आणि माझ्याकडे कसं फक्त दुधाचाच चहा करतो आम्ही, पाणी मिक्स आम्हाला चहा कोणालाही आवडत नाही. आणि माझे मिस्टर तर खूपच कडक चहा पितात, म्हणजे त्यांना असा साधा चहा जास्त आवडतच नाही. आणि नेहमी सध्या सहसा तेच चहा बनवतात, कारण त्यांना खूप कडक चहा लागतो, म्हणून ते त्यांच्या इच्छेप्रमाणे कधीही पण चहा बनवतात. आणि मला जास्त कडक आवडत नाही, म्हणून मी आधीच माझा चहा गाळून घेते. नंतर मी त्यांना म्हणते की तुम्ही आता ते उकळवत बसा, की ते उकळवायचं ते. आता बघा चहा बनवून झाला रेडी. आता त्यांना देऊन येते मी. आम्ही सगळेजण चहा पितो, तुम्ही पण या चहा प्यायला गरमागरम मस्त. हे बघा कुल्लड चहा बनवला आहे मी, तुम्ही पण चहा. चहा घेऊन झाला. आता ते लोक गेले. आता आमची साफसफाईची वेळ झाली सुरू. आता आम्ही साफसफाई केली. बघा पूर्ण फायनल लुक. मुलांनी पण मला मदत केली. आणि असा माझा बेडरूमचा पूर्ण लुक आहे, बघू शकता तुम्ही. असाच नीट आणि स्वच्छ आणि असा क्लीन मला बेडरूम आवडतो नेहमी. आणि घर पण माझं तितकंच स्वच्छ असतं. मला अजिबात स्वच्छतेच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज आवडत नाही, त्यामुळे मी व्यवस्थित सगळं करते. माझी आंघोळ वगैरे पण झाली, सगळी धूळ वगैरे होती, त्यामुळे मी आंघोळ केली आणि आता दिवाबत्ती केली देवाजवळ. आणि आता पूर्ण घरात धूप फिरवून घेते. आणि तुम्हाला आता गुड्डूचं कधीपासून सुरू होतं की मम्मा तू फक्त बॉक्सचीच पूजा केली, ACची काढल्यानंतर पूजा नाही केली, तर करून घे पूजा. मग म्हटलं ठीक आहे चल. तर संध्याकाळी दिवाबत्ती केल्यानंतर दिवा पण पेटलेलाच होता, मग धूप पण होती लावलेली, फक्त मग हळदी कुंकू ताटात ठेवलं आणि मग मी पूजा, साधी पूजा करून घेतली. पण एक लक्षात ठेवा, कुठलीही वस्तू घेताना ना तर पूजा करायचीच. कारण काय असतं, आपण एक वेगळ्या याच्याने मनाने करतो ते, तर कुठलीही वस्तू जास्त दिवस टिकते, हा माझ्या स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. म्हणून बघा तुम्ही ट्राय करा एकदा, जमलं तर. कुठलीही वस्तू घेतल्यानंतर, अशी मोठी वस्तू घेतल्यानंतर तिची पूजा कराच. बघू शकता अशा प्रकारे माझे पूर्णपणे बेडरूम असं क्लीन झालं आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.